आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जे काही कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या आयोजनाचे जे आयोजक आहेत, माननीय सरपंच असतील, सरपंच मॅडम असतील, बापूराव ढवळे साहेब असतील किंवा सर्वच ग्रामस्थ आणि आमचे शिक्षक गुरुवृंद. किरणनी जो प्रवास सांगितला त्या काळात म्हणजे किरणचे शिक्षक आणि माझे शिक्षक काही वेगळे नव्हते, परंतु दोघांच्याही जीवनात सांगायचं जर झालं तर शिक्षक हेच खरं आमच्या जीवनाचे मार्गदर्शक होते. किरणने जे नाव घेतलं दत्तात्रय किसन झेंडे, खरं तर मला घडवणारा सुरुवातीचा सगळ्यात पहिला शिक्षक जर कोण असेल दिवटे सर तर आहेच. खरं तर तेच अनुभव मला तुम्हाला बोलायचे. मी बाहेर काय करतो, मी काय नोकरी करतो, मी काय लोकांचे कामं करतो हे सांगण्यात तुम्हालाही त्याचा काही अर्थ नाही. सध्या तुम्हाला काय काय अभिप्रेत आहे की सध्या आम्ही ज्या जगात वावरतो त्या जगात आम्ही काय घेतलं पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं नाही वागलं पाहिजे, ह्या गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. मी उद्या एमपीसीच्या युपीसीच्या कोणत्या परीक्षा देतो हे आता तुम्हाला सांगणं योग्य नाही, कारण त्या ते तुम्हाला आता लगेच समजणारही नाही. किंवा मी कुणाचे क्लास घेतो, कोणत्या पोरांचे आपल्या इथं निवड झाली हे पण सांगणं उचित नाहीये. हे सांगेन मी की ज्या वेळेस मी शिक्षण घेत असताना दत्तात्रय किसन झेंडे हे आम्हाला तिसरी चौथीत असताना आले, ते आता स्वर्गवासी आहेत, परंतु त्यांना स्मरण करून मी पहिल्यांदा माझ्या भाषणाची सुरुवात करेल. त्यांनी कधीही पाहिलं नाही का हा गरीबाचा मुलगा आहे का श्रीमंताचा मुलगा आहे, हा कोणत्या जातीचा आहे ना पातीचा आहे. त्यांना ज्या ज्या मुलात कौशल्य दिसले, जर मी म्हणत ही जिल्हा परिषद शाळा एक वेळेस आपल्याला टक्के कमी देईल, परंतु आपल्यामध्ये जे कलागुण आहे, वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व किंवा ज्याला वाव देत असेल तर हे आपली मराठी शाळा देते. यामध्ये मराठी शाळेपासून सुरुवात केली तर आदरणीय दिवटे सर, गायकवाड सर ह्या सरांचं योगदान माझ्या आयुष्यात शिक्षक घडवण्यात झालं. आज माझी इंजिनिअरिंग झाली, पण ज्या वेळेस स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे क्लास घेतो त्यावेळेस सर्व मुलं मला म्हणतात की सर तुमचं डीएड झालंय का बीएड झालंय. मी त्यांना सांगतो माझं डीएड पण नाही झालेलं, बीएड पण नाही झालेलं, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे. मग मुलं म्हणतात सर तुम्ही सारे विषय कसं काय युट्यूबला शिकवता, पॉलिटी शिकवता, सायन्स शिकवता, महाराष्ट्र इतिहास शिकवता, संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास अख्खा कुणाचा नाही तुमचा पाठ आहे, तुम्ही पीएसआयचे कायदे पण शिकवताय. पीएसआयच्या कायदे शिकवत असताना कधीही पुस्तक मी हातात घेतलेलं नाही. मी आहे की बिना पुस्तकाचा प्रत्येक कलम, जुने कायदे असो नवीन कायदे असो, मी जे युट्यूबला फुकट दिले नंतर ऍप्लिकेशनवर दिले, त्याचं कारण म्हणजे हे शिक्षक आहे. लहानपणी असताना काय झालं की गारुडकर सर होते, आम्हाला परिपाठाला पाच श्लोक असायचे, पाच संत रामदासांचे, कदाचित आता घेतात का नाही माहित नाही, पण ते श्लोक असायचे, गणाधीश जो ईस सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. आणि ते श्लोक म्हणायला चौथीत का पाचवीत होतो, श्लोक म्हणायला सर्व मुलांचे पाठ असायचे, असायला पाहिजे, आणि ते माझे पाठ नव्हते. आणि त्या दरम्यान मी फक्त होठ हलवायचो मुलांप्रमाणे, मना सज्जना भक्ती बनते. गारुडकर सरांनी ओळखलं. गारुडकर सर म्हटले थांबा सगळे, आता तू पुढे ये म्हणले, आणि एकटाच म्हणतो आता पाच श्लोक. कुठं मला म्हणताय तर माझे पाठच नाहीत ना. माझा खूप अपमान झाला, मुलं हसायला लागली, माझ्या डोळ्यात पाणी आलं, मला काही समजेना सुचेना. पुढे दिवाळीच्या सुट्ट्या होत्या. मी ठरवलं, संत रामदासांच्या श्लोकाचं पुस्तक घेतलं, दोनशे पाच श्लोक होते. मी सरांचा रागराग केला नाही अजिबात, कारण शिक्षकांना मी पहिल्यापासून मी माझी दिशा समजतो. आणि दिवाळीच्या सुट्टीत मी त्या दोनशे पाच श्लोक पैकी शहाऐंशी श्लोक पाठ करून टाकले. पाठ केल्यानंतर ज्यावेळेस दिवाळीनंतर स्पर्धा भरतात त्यावेळेस स्पर्धा भरायच्या, सुरेगाव केंद्र होतं आम्हाला, त्याच्यानंतर ते कार्य कोरेगावला का कुठेतरी स्पर्धा भरायच्या, नंतर श्रीगोंदाला भरायच्या. त्यावेळेस सरांनी नावं घ्यायला सुरुवात केली. वक्तृत्व स्पर्धेत कुणाचं नाव, पाठांतर स्पर्धेत कुणाचं नाव, आणि गारुडकर सरांकडेच तो विषय होता. आणि कोणी म्हणलं माझे पाच श्लोक पाठ, कोणी म्हणे माझे दहा श्लोक पाठ. आणि मी फक्त महिन्यानंतर मी हातवर केला, म्हणलं सर माझे शहाऐंशी श्लोक पाठ आहेत, एटी सिक्स. सर माझ्याकडे आश्चर्याने बघायला लागले, म्हणले महिनाभरापूर्वी तुला पाच श्लोक येत नव्हते आणि तू आता शहाऐंशी श्लोक म्हणायला लागला. आणि मग मला म्हणायला म्हटले मन साठ नंबरचा मन, सत्तर नंबरचा मन, मी म्हणायचो. मित्रांनो खोटं सांगत नाही, ज्या शिक्षकांनी मला रडवलं होतं ते शिक्षकांनी माझ्यासाठी स्वतः, झेंडे सर असतील, गारुडकर सर असतील, त्यावेळेस त्यांनी माझ्यासाठी संत रामदासांचा गेटअप असेल, सुरेगाव केंद्रात नंबर आला, श्रीगोंद्यात नंबर आला, नगर जिल्ह्यात ती स्पर्धा होणार होती, अक्षरशः त्यावेळेस श्रीगोंद्यात नंबर आला, नगर जिल्ह्यात मी गेलोय पाठांतरासाठी, केंद्र प्रमुख कदम सर, यात्रा होती हनुमान जयंतीची, शाळा बंद होत्या तरीही त्या दिवशी आले, शाळा उघडायला लावली आणि तो उद्धव ढवळे कुठे त्याला शोधा म्हटले की आपला शाळेचा नंबर आलाय श्रीगोंदामध्ये, आता त्याला जिल्ह्यात पाठवायचंय. आणि त्यांनी स्वतःच्या खिशातून दोनशे रुपये दिले. म्हणजे हा आज मला कितीही पैसे भेटले तर त्याचं महत्व ह्या दोनशे रुपये पुढे फार कमी आहे, कारण हे खूप मोठं महत्व आहे. ज्या वेळेस माझ्या वडील पुढे काम करायला गेले तर सांगायचं आमचा उद्धवला हुशार आहे, त्याचा पहिला नंबर येतो. शाळेतले मुलं मला म्हणायचे तुझा कुठं पहिला नंबर येतो, तुझे वडील काही बोलतायत. ते माझ्या मनाला लागलं. झेंडे सर आले तेव्हापासून बारावीपर्यंत मी कधी पहिला नंबर सोडला नाही. होणारा प्रत्येक अपमान, जी माझ्या वडिलांनी केलेली अफवा होती ती सत्यात उतरवली मी. म्हणजे तिसरी चौथीपर्यंत माझा पहिला नंबर येत नव्हता, परंतु मला कळालं का गरज आहे खोटी बोलायची, तर मी ती सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला. पहिला नंबर ना दहावी सोडला ना बारावी सोडला. त्या परिस्थितीत मला सगळ्यात महत्वाचं दिवटे सर आणि गायकवाड सर, त्यांनी ओळखलं उद्धव खूप हुशार आहे. कधी शिक्षक नसेल ना एखाद्या वर्गाखाली दुसरी तिसरीच्या, तर ते मला पाठवून द्यायचे, जा रे तुला जो पाहिजे तो विषय शिकव. मी कधी कधी जायचो, इतिहासाचं पुस्तक अर्ध शिकून यायचो, चार चार धडे शिकून यायचो. ती शिकवण्याची मला एवढी आवड निर्माण झाली मित्रांनो, आज मला युट्यूबच्या माध्यमातून एक लाख विद्यार्थी जॉईन आहे, एक लाख. म्हणजे ते पाठांतर मी मी सरकारी नोकरीला लागलो म्हणून ही ओळख तुम्ही समजूच नका, मी त्याला माझी ओळख पण मानत नाही. सरकारी नोकरीला लागण्यासाठी मी वयाच्या तेविसाव्या चोवीसाव्या वर्षी एमपीसीच्या इंटरव्ह्यूला गेलो. मला खूप अडचणी आल्या, ज्या काय अडचणी आल्या त्या सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही. म्हणजे पी एस आयचा फिजिकल देत असताना पहिल्या महिन्यात पाय मुरगावतो, नंतर डेंग्यू होतो, स्टोनचं ऑपरेशन होतं, खूप साऱ्या अडचणी. म्हणलं माझ्या नशिबात आहे का नाही. मी तीन वेळेस इंटरव्ह्यू दिले पी एस आयचे, एमपीसीचे, एस टी आयचे मुख्य, पण माझ्या हातात काही पोस्ट दिसाना. नंतर म्हणलं माझ्यात जे पेरलंय माझ्या शिक्षकांनी, माझ्या शिक्षक मला लहानपणी काय करायचे, उद्धव जा त्या तांदळाची दैनिक भरून घे. मी प्रत्येक शाळेत जायचो, हजेरीपट भरून घे, हे करून घे, ते काम करायला मला शिकवलं. आज त्या कामामुळे माझ्यामध्ये एक स्किल आलं. ती कोणतं स्किल आलं? मॅनेजमेंटचं स्किल आलं. माझ्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट काय असतं. आज पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही पाच पाच दहा दहा हजार मुलांचे कार्यक्रम कंडक्ट करतो. ज्या वेळेस विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो, एखादी परीक्षा सुरळीत होत नाही, तर पाच पाच दहा दहा हजार विद्यार्थी जमवण्याची क्षमता आमच्यात निर्माण झाली. आज राजकीय कोणत्याही राजकीय पक्षातले नेते असो, मंत्री असो, आम्ही जेव्हा विषय उचलतो तर महाराष्ट्रातला पेपर फुटी विरोधातला कायदा तो मंजूरही करून घेतला. ज्या सरळ सेवेच्या परीक्षा होत्या त्या सुद्धा आम्ही एमपीसीकडे नेण्यासाठी पाठपुरावा केला. आज पाठीमागच्या आठवड्यात बच्चू कडू साहेब आले होते, त्यांचं माझं कनेक्शनचं कारण तेच, विद्यार्थ्यांचे प्रश्न आम्ही पोटतिडकीने घेऊन जायचो, त्याचा मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करायचो. हे स्पर्धा परीक्षा करत असताना आम्हाला कळालं की प्रत्येकाला नोकरीची गरज आहे. नोकरी ही उपजीविकेचं साधन होऊ शकतं आपली, पण खरी आपली ओळख काय आहे, आपण समाजात कसं जगतो, कसं वागतो, आपल्याला कोण चांगली दिशा देतोय, ह्या गोष्टी मला माझ्या बालपणापासून मिळत गेल्या. खरं जर सांगायचं झालं तर परिपाठाच्या वेळेस एखाद्याला बोधकथा सांगायला लावली तर बोधकथा सांगणारा कोणी नाही भेटलं का सर लगेच म्हणायचे, उद्धव उठ चल एक बोधकथा सांग. बोधकथा माझ्या डोक्यात अजिबात नसायची, अजिबात नसायची. मी फक्त तात्पर्य समोर ठेवायचो. एखादा तात्पर्य समोर ठेवायचं की नेहमी खरे बोलावे, नेहमी खरे बोलावे, एवढं तात्पर्य डोक्यासमोर ठेवायचं आणि एखादी काल्पनिक स्टोरी बनवायचो आणि सांगून टाकायचो. म्हणजे एवढी क्षमता माझ्यात डेव्हलप झाली तर त्यात माझं रायटिंग स्किल डेव्हलप झालं. मी माझे स्वतःचे पुस्तक म्हणजे बच्चू कडू साहेबांचं जीवनचरित्र लिहिलं, पण इतरही पुस्तकं लिहायला चालू केले. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर, बेरोजगारीच्या आयुष्यावर मी एक चित्रपटाला स्वतः स्क्रीन प्ले दिलेला आहे, एक स्टोरी दिलेली आहे, कथा दिलेली आहे आणि त्याच्या अर्धी शूटिंग पण झालेली आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो की आज जर आपण म्हणू शकतो की चित्रपटांना मी स्टोरी देऊ शकतो, चित्रपटांना गाण्याचे मी शब्द देऊ शकतो, मग हे कौशल्य कुठून प्राप्त झालं? ही आपल्याला खरी जी मराठी भाषा असेल, कोणतीही भाषा असेल, पण जे विचार असेल ना ते आपल्याला ह्या शाळेतून भेटलेले आहेत. मी माझ्या हायस्कूलमध्ये सांगायचं झालं तर पवार सर आहेत, गायकवाड सर आहेत, जवळजवळ आता इथले अर्धे शिक्षक आम्हाला शिकवायला होते. आम्हाला ज्या ज्या वेळेस मारायचे, ज्या ज्या वेळेस बोलायचं, आम्ही त्याचा अनालिसिस करायचो, कधी राग मानत नसायचो.
असं नव्हतं की आमच्या काळात पहिला येणाऱ्याला सुद्धा तितकेच हाणायचे जेवढा जो मठाळा असायचा, कारण शिस्त खूप महत्वाची असायची. मग माझ्या कोणत्याही स्पर्धा असो, नवोदयच्या स्पर्धा असो, स्कॉलरशिपच्या असो किंवा आपल्या ज्या शालेय स्तरावर होणाऱ्या स्पर्धा असो, तालुका जिल्हा, तर शिक्षक स्वतःच्या पदर खर्चीने आम्हा गरीब विद्यार्थ्यांना स्वतःच्या घरून डबा घेऊन यायचे, स्वतःच्या मोटरसायकलवर ऊन वारा पाऊस कशाचा विचार करत नसायचे. दिवस दिवस घेऊन आम्हाला कधी सुरेगावला, कधी श्रीगोंद्याला, कधी नगरला घेऊन जायचे. म्हणून आज आम्हाला त्या झेंडे सरांची आठवण येते, कारण त्या माणसाने स्वतःच्या पोराच्यात आणि आमच्यात काही फरक समजला नव्हता, कधीच समजला नव्हता. दिवटे सरांना मी नेहमी, म्हणजे दिवटे सर समोर आहे म्हणून बोलत नाही, मी पाठीमागे माझ्या लग्नाची पत्रिका द्यायला गेलो तेव्हा सुद्धा म्हटलं, सर तुम्ही त्या काळात आम्हाला संधी दिली, कधी तुम्ही आमची आई पाहिले नाही, बाप पाहिले नाही, आमची घरची परिस्थिती पाहिली नाही, आमची जात पाहिला नाही, फक्त तुम्ही पाहिलं. तर ज्या वेळेस आमच्या शाळेत कॉम्प्युटर आला होता त्या कॉम्प्युटरला स्ट्रॉंग रूम होती, पण सर विश्वासाने माझ्या हातात चावी द्यायचे दिवटे सर. त्यावेळेस आम्ही शिकलो कॉम्प्युटर काय असतं. आणि आज त्या कॉम्प्युटरचं भले की आम्हाला त्यावेळेस नसेल जास्त कळालं, पण आज माझं स्वतःचं Abhinav Navbharat नावाचं ऍप्लिकेशन आहे. तर महाराष्ट्र पोलिसांची परीक्षा बंद झाली होती चार वर्षापूर्वी, त्याचा फक्त मी काही ठराविक राजकीय प्रतिनिधी नेते असतील किंवा बच्चू कडू साहेब असतील यांच्या तीन साडेतीन महिन्यात पाठपुरावा करून पुन्हा ती परीक्षा जिवंत केली. सोमवारी कदाचित तो जी आर फ्लॅश पण होईल. म्हणजे ज्या पोलिसांना एकदम मर्यादा असतात, निर्बंध असतात, ते कोणाला निवेदन देऊ शकत नाही, बोलू शकत नाही, भेटू शकत नाही, त्या पोलिसांची बंद पडलेली विभागीय फौजदार परीक्षा आम्ही जिवंत केली. का तर झालेला पोलीस कॉन्स्टेबल भविष्यात तो पी एस आय झाला पाहिजे, फौजदार झाला पाहिजे. असे खूप सारे विद्यार्थ्यांचे प्रश्न की जे राज्याचे धोरण बदलू शकतात, राज्याचं भविष्य ठरवू शकतात, ह्या गोष्टी करायला आम्हाला एवढं धाडस कुठून भेटलं, तर हे धाडस आम्हाला आमच्या बालपणातून भेटलं. कधी आम्ही पुढे यायचा प्रयत्न केला नाही, पण ज्या वेळेस एखाद्याला कळतं की इथं पाच हजार मुलं गोळा होत आहेत, दहा हजार मुलं गोळा होत आहेत, तर इथं मागं कुणाचं नियोजन आहे, तेव्हा त्यांना कळतं की ह्यामध्ये ह्या पोरं आहेत. आम्हाला बऱ्याच काही राजकीय पक्षांचे यांचे त्यांचे आम्हाला नंतर यायचं की तुम्ही युथ आघाडीत या, याच्यात या, विद्यार्थी संघटनेत या, काम करा, पण कधी आम्ही त्या आमिषाला बळी पडलो नाही आणि पडणारही नाही. त्याचं कारण असं असतं की आपल्याला आपलं भविष्य कळालं पाहिजे. फक्त एवढं सांगेन मी आता की स्पर्धा परीक्षेची तयारी हे सुद्धा तुमचं अंतिम ध्येय नसायला हवं, तुमचं नोकरी हे सुद्धा अंतिम ध्येय असायला नको हवं. व्यावसायिक सुद्धा भविष्यात कदाचित सरकारी नोकऱ्या खूप कमी होतील, कदाचित एक शिपाईच्या नोकरीला सुद्धा दहा दहा वर्ष लागतील लोकांना. म्हणून जे आपल्याला कौशल्य मिळत आहेत त्या कौशल्याच्या आधारे आपल्याला भविष्यात खूप मोठी संधी उपलब्ध होऊ शकते. जसं की आमचे सतीश ढवळे, आमचे चुलत भाऊ, सगळ्यात पहिला आम्ही त्यांना फॉलो करायचो, कारण आमच्या घरात काही बॅकग्राऊंड नव्हतं, कोण घरात सरकारी नोकरीला नव्हतं. जेव्हा कधी आम्हाला शाळेत भाषण करायचं असायचं, असंच मला सगळ्यात जास्त वाईट वाटलं की मुलांचं शेवटी ठीक आहे वेळेअभावी भाषण हे झालं. परंतु त्यावेळेस भाषणाची आम्ही तीन तीन चार चार दिवस तयारी करायचो. दर पंधरा ऑगस्टला एका वर्गातून एक मुलाचं भाषण असायचं आणि माझं हमखास असायचं, कारण सरांनी त्यावेळेस फॉर्म्युलाच केलेला होता, जो वर्गात पहिला त्याचं भाषण पंधरा ऑगस्टला. भाषण करण्यासाठी आम्ही वर्गात पहिला यायचो, ते उद्देश डोळ्यासमोर आम्ही पुढे पहिलं यायचो. आणि आमच्या सतीशरावांचा अभ्यास खूप चांगला, कधी ते आम्हाला इंग्लिशमध्ये भाषण द्यायचे, कधी मराठीत द्यायचे. त्यातून आमचे विचार वाढत गेले, प्रगत होत गेले आणि त्या विचारातून पुढे आम्हाला आमची दिशा कळत गेली. आम्हाला दाखवणारं कोणी नव्हतं, फक्त डोक्यापुढे एकच होतं, वर्गात पहिला आला म्हणजे आपलं सगळा विषय क्लिअर. पण ज्या वेळेस गाव सोडायची वेळ आली, ज्यावेळेस आपल्याला क्षेत्र निवडायची वेळ आली, तेव्हा मार्गदर्शन करायला सुद्धा कोणी माणसं नव्हते सोबत. फक्त याला त्याला आम्ही विचारत बसायचो, शिक्षकांचं मार्गदर्शन घ्यायचो आणि पुढे ते शिक्षक आमच्यासाठी दीपस्तंभ झाले. आणि मी प्रत्येक ठिकाणी माझे संबंध खूप चांगल्या लोकांशी आले, पण कधीही कोणाला मी रुपया मागितला नाही. ती स्वाभिमानाचा बाणा सुरुवातीपासून जपला मी. म्हणजे जरी मी परिक्रमाला इंजिनिअरिंग केली असेल, माझे सदा अण्णा पाचपुते असतील, बबनरावजी पाचपुते यांच्या फॅमिलीशी खूप घरचे संबंध. माझ्या समोर येऊन पोरं पैसे फी कमी करून जायचे, माफ करून जायचे, पण मी कधीही त्यांना म्हटलं नाही की माझी फी माफ करा. मी तिथं काम करायचो, ते मिळालेल्या पैशाच्या जोरावर माझी काही सेव्हिंग ठेवायचो, माझी मेस असेल, जे काही खर्च असेल शाळेत तो करायचो. आणि त्याच्यानंतर सुद्धा आता स्पर्धा परीक्षा करायची, वयाच्या चोवीसाव्या वर्षी एमपीएससीचा इंटरव्ह्यू देतो, परंतु फिजिकलच्या दरम्यान मला पायाची दुखापत होतीये, मला डेंग्यू होतोय, खूप साऱ्या अडचणी येते आणि माझा रिझल्ट थोडक्यात जातो. अशा वेळेस मला आता नोकरीशिवाय पर्याय नाही हे माझ्या डोळ्यासमोर अंधार होता आणि माझ्यातला पुन्हा शिक्षक जागा झाला. जी संधी मला यांनी शिक्षक दिनाच्या दिवशी दिली किंवा वर्गावर शिक्षक नसताना दिली होती आणि त्या त्याचा आधार घेतला, पी एस आयचा इंटरव्ह्यू दिला, म्हणजे तो पोरगा स्पर्धा परीक्षेचा शिक्षक झाला, हा शिक्का लागून जातो. आणि मी त्या दरम्यान स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमी असतील तिथं माझा खर्च भागवण्यासाठी मुलांना एक एक विषय शिकवायला चालू केले आणि आज माझं स्वतःचं एक नवीन इन्स्टिट्यूट मला छोटं का होईना पण उभं करता आलं. आज महाराष्ट्रात कुठेही गेलं तर युट्यूबच्या लेक्चरमुळं, ऑनलाईन लेक्चरमुळं ते मला ओळखतात. ही माझी मोठी अचिव्हमेंट आहे. परंतु ती माझी अचिव्हमेंट मध्ये मला मुलं ओळखतात. एखाद्या पोलीस स्टेशनला गेलं तरी ओळखतात, सर आम्ही तुमचे ते कायद्याचे लेक्चर पाहिले. चांगले चांगले अधिकारी मला फोन करतात. लास्ट मागच्या मी थोडा कालावधी झाला, एक मुंबईच्या लॉ ऑफिसरने मला फोन केला होता, ऍडिशनल ऍडिशनल सीपी साहेबांच्या ऑफिसमधून, कारण मोक्का हा जो कायदा आहे त्याचा व्हिडिओ त्यांना किंवा त्याची माहिती त्यांना कुठेच भेटत नव्हती. त्यांच्या पुढे एक केस आलेली होती आणि ते मला वारंवार कॉल करत होते की सर असं अशी क्रिमिनल रेकॉर्डचं हे आलाय, याच्यात आर्थिक लाभ त्या समोरच्या क्रिमिनलला कुठून झाल क्रिमिनलला झालेला नाहीये, परंतु आमचे ऍडिशनल सीपी साहेब रिकमेंडेशन मागतायत की याच्या मोक्का लावायचा का नाही लावायचा. हे कायदे पाठ झाले, हे कलम पाठ झाले, हे समजून घेतले. फक्त हे लहानपणी जे पाठांतर केलं होतं मी, त्याची जी सवय मला लागली होती, त्याच्या ज्या स्ट्रॅटेजी माझ्या माइंडमध्ये डेव्हलप झाल्या होत्या, म्हणजे जसं संत रामदासांचे श्लोक, मला त्या श्लोकचा एकाही श्लोकचा अर्थ माहित नव्हता, एकाही श्लोकचा अर्थ माहित नव्हता.
परंतु ते पाठ कसं करायचं ही टेक्निक माझ्या डेव्हलप झाली आणि मी क्रिमिनल लॉ सगळे पाठ केले. आणि माझ्याकडे काही कायद्याची कोणतीही डिग्री नाही, कोणतीही डिग्री नाही. फक्त काय, आपण पी एस आयचा तयारी करायला गेलो, तिथं आपण आपलं पाठांतर होऊन गेलो. नंतर लक्षात आलं की महाराष्ट्रात याबाबत कोणीच गायडन्स देत नाही किंवा गायडन्स करत नाहीत, तर ती संधी उपलब्ध होत गेली. अशी संधी एका रात्रीत निर्माण होत नाही, ती आपल्याला पेरावी लागते आणि ते पेरणारे आपल्या सोबत ठेवावे लागतात, आपल्याला त्यांचं आचरण घ्यावं लागतं. कोणी म्हणणार नाही तुम्हाला की ए दर मी तुला दोन उपदेश देतो तो घे. फुकटचे उपदेश जरी आपल्याला खूप मोठ्या व्यक्ती खूप भेटले तरी ते पचनी पडत नाही. आपल्याला त्यांचं अनुकरण केलं तर कुठंतरी आपल्याला आपलं अस्तित्व उभं करता येणार आहे. परिस्थितीचं कधी आम्ही भांडवल केलं नाही. आमची परिस्थिती सांगायचं तर मी माझ्या वडिलांना भीती वाटायची, बाबा घरात लाईट घेतली तर पोरं चिकटून मरू शकतात, म्हणून त्यांनी मी दहावी पर्यंत कधी लाईट घेतली नाही. चिमणीच्या उजेडात आम्ही अभ्यास करताना फार आमचे नाक काळे व्हायचे, नाकाच्या नाकपुडीमध्ये ते धूर जायचा चिमणीचा. त्या परिस्थितीत आम्ही अभ्यास करून विसापूरला सेंटर असायचं, जायला सायकलही नसायची, पायी पायी जायचो, पेपर देऊन यायचो, तरीही पहिला नंबर मी टिकून ठेवला, प्रथम क्रमांक मी टिकून ठेवला. बारावीत सुद्धा प्रथम क्रमांक टिकून ठेवला. जेव्हा कधी मी शाळेत चक्कर होती माझी, विसापूरला असेल इथं असेल, तेव्हा माझं नाव पाहिल्यानंतर मला कुठंतरी आनंद वाटतो. भले की आपला भविष्यात लाख रुपये पगार नसेल, दोन लाख रुपये पगार नसेल, परंतु आपण एक मनाशी वाक्य बोलतो की आपण आतापर्यंत कधीही चुकीची गोष्ट केली नाही, आपण कुठेही वाया गेलेलो नाही. आपल्याला ठीक आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात यशचे टर्निंग पॉईंट असतात. ओबामा वयाच्या चव्वेचाळीस वर्ष अमेरिकेचा अध्यक्ष होतो, पण आता रिटायर आहे. डोनाल्ड ट्रम्प वयाचे एकोणऐंशी वर्ष अध्यक्ष होतो, पण आता सत्तेत आहे. कोणाचा कधी कालावधी सांगू शकत नाही आपण, कधी कोणाच्या आयुष्याचा काय म्हणतो आपण टेन्युअर असू शकतो सांगू शकत नाही. प्रत्येक हा मोठा झाला म्हणजे आपण लगेच मोठं झालं पाहिजे असं नाही. आपलं अविरत काम आपण करत ठेवलं, आपण आपलं अविरत कष्ट चालू ठेवलं, शेवटी कष्ट जे आहे त्याला न्याय भेटतोच, हा निसर्गाचा नियम आहे. भले की तुम्हाला प्रत्येकाचा न्याय हा पैशाच्या स्वरूपात भेटेल असं नाही, तुमची एक चांगली ओळख निर्माण होत असेल, भले की पंचक्रोशीत होत असेल, गावात होत असेल, तालुक्यात होत असेल, जिल्ह्यात होत असेल किंवा राज्यात होत असेल, तर त्याच्यापेक्षा मी होतो पैशापेक्षा मोठी संपत्ती खरं ती आहे. पैसा देऊनही लोकांना ओळख भेटत नाही, ती ओळख तुम्हाला तयार करायला एक संधी असते. म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगेन, जेव्हा जेव्हा आपले शिक्षक आपल्याला सांगतील की बाबांनो आपल्याला स्पर्धा कंडक्ट करायची, लाजायचं नाही, घाबरायचं नाही, सरांना पहिलं आपलं नाव द्यायचं, मग ती कोणतीही स्पर्धा असो तिथं नाव द्यायची, कारण ती तुमच्यासाठी संधी आहे. उद्या तोच एखाद्या खेळाच्या स्पर्धेत नाव देणारा विद्यार्थी काय सांगता येतं, जे शालेय स्पर्धेतून ते उद्या ऑलिम्पिकला सुद्धा पात्र होऊ शकतो, सांगू शकत नाही. खूप सारे आता माझे काही मित्र आहे सचिन खिलारे, ऑलिम्पिक पदक विजेता महाराष्ट्रातला पहिला पॅरा ऑलिम्पिक मध्ये. वाटलंही नव्हतं एमपीएससीची तयारी करायचं, पोलीस भरतीच्या मुलांना शिकवायचं, हाताचं काहीतरी सायकलिंग पडला, हात मोडला आणि उपाय नाही झाला, हात बांधून टाकला, तर त्या हाताचं सगळं ते पॉइझनिंग झालं, म्हणजे त्याला पोलिओ सारखा हात झाला. पण त्या माणसाला गोळाफेकीची आवड होती आणि तो आज महाराष्ट्रासाठी पहिला पॅराऑलिम्पिकचा गोल्ड मेडल घेऊन येतो.
म्हणजे आपल्या ग्रामीण भागातलेच मुलं, आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांच्यात खूप कौशल्य. म्हणतात ना की सगळ्यांना संधी भेटली तर सचिन तेंडुलकर भारताला काय एक काय हजारो सचिन तेंडुलकर भेटतील. परंतु मित्रांनो, संधी देत असताना संधी आपल्याला शोधावी लागते, बळकावी लागते. संधी कोण आपल्या घरी आणून देत नाही. आपली परिस्थिती नाजूक आहे म्हणून त्याचं भांडवल आपल्याला करायचं नाही, कारण भांडवल केला तो संपला. परिस्थितीला आपल्याला प्रेरणा बनवायचं, आपल्याला प्रेरणा बनवायचं. जसं किरणने सांगितलं, माझे वडील जर खूप चांगले असते तर कदाचित मी एवढा कष्ट केलं नसतं. तर खरं आहे त्याचं, कारण आपली परिस्थिती आपल्याला बांधून ठेवते, आपल्याला जाग्यावर आणते, आपल्याला सांगते तुझे घरची परिस्थिती बघ, तू जर असं चुकीचं केला तर तुझं अख्खं संपन ईश्वर. ही परिस्थिती आपल्याला प्रेरणा देत राहते, बांधून ठेवते आणि आपल्याला एक नैतिकतेच्या मार्गावर चालवायला शिकवते. म्हणून जरी एखाद्याची गरीब परिस्थिती असली तरी नियतीचे आभार मानायचे, श्रीमंत परिस्थिती असेल तर अगदी जास्त आभार मानायचे. का अगदी जास्त आभार मानायचे? कारण संधी मोठी आपल्याला शोधायला फायदा होतो त्याचा. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. खरं तर गावात दुःखद घटना झालेली आहे, सर्वांनी तिकडे जायचंच असणार आहे आणि मला आज या ठिकाणी बोलवलं. ऍक्च्युली सरपंच साहेबांचा खूप आणि आमचे चुलत भाऊ यांचाही खूप आग्रह होता, गावातल्या सर्व ग्रामस्थांचा आग्रह होता. आणि भविष्यात मी एक आश्वस्त करेन, स्पर्धा परीक्षा क्षेत्रात आमचे क्लासेस असल्यामुळे आपण भविष्यात इथं कुठेतरी एक अभ्यासिका निश्चितपणे चालू करू. किमान अवांतर किमान अवांतर पुस्तकं तरी आपण वाचण्यास ठेवू. डॉक्टर एपीजे अब्दुल कलामांचं असं विंग्स ऑफ फायर असं चांगल्या चांगल्या लोकांचे आत्मचरित्र सध्या तरी वाचायला काय अडचण नाही. जे दहावी अकरावी बारावीचे मुलं असतील त्यांना थोडंसं आपण कोणी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी पण काहीतरी आपण उपलब्ध करू. आणि पुण्यात जर इथला कोणताही मुलगा एमपीएससी ला तयारी करायला गेलेला असेल तर त्याने मला जरी कॉन्टॅक्ट केला, त्याला पुण्यातला कोणताही क्लास असो, मी तिथं त्याला शंभर टक्के मदत करण्याचा प्रयत्न करेल. आणि गावातही आपल्याला त्या पोरांना ऑनलाईन कसं देता येईल त्यासाठी प्रयत्न करू. ऍक्च्युली गावात जास्त माझा संपर्क नसतो, यातले खूप सारे मुलं मला ओळखतही नसतील, कारण ज्या वेळेस आपण आयुष्याच्या प्रवासाला निघालेलो असतो त्यावेळेस आपल्याला मी ठरवलं होतं पी एस आयच्या एकदम पहिल्या सुरुवातीला की जोपर्यंत यश भेटत नाही तोपर्यंत गावात जायचं नाही. अडीच तीन वर्ष गेलं, यश हातातूनच जाते, मला आता किती दिवस बाहेर थांबायचं, मग यायला चालू केलं, असं असतं. आणि खरं तर माझ्या यशात योगदानात सगळ्यांचाच तसा वाटा आहे. मग दहावी, खरं तर माझ्या आयुष्यात मला एक आवर्जून गोष्ट बोलायची, दहावीच्या विद्यार्थ्यांना आता बक्षीस देताना मी पाहिलं तर मलाही तो क्षण आठवला. दहावीत माझाही नंबर आला होता. मला आदरणीय स्वर्गीय कुंडलिकराव तात्या जगताप यांनी कुकडी एज्युकेशन सोसायटीचा कार्यक्रम आयोजित करून माझ्यासाठी मेंढपाळा सारख्या लोकांकडून सगळ्यांकडून माझ्यासाठी पैसे गोळा केले होते.
आणि ते स्वतःच्या खिशातले दोन हजार देऊन ते पैसे ऍक्च्युली यासाठी रिकमेंडेशन आपले संजय लाकूड जोडे फोटोग्राफर त्यांनी केलं होतं की पोरगं खूप गरीब परिस्थितीतून आले. ते भले की माझ्यासाठी तीन चार हजार रुपये असतील कदाचित, परंतु माझ्या आयुष्यात पहिला मोबाईल मी घेऊ शकलो. मला पुढे सायकल घेता आली शाळेला जायला. खूप साऱ्या गोष्टी, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आज आपल्याला त्याचं महत्व, इतरांना त्याचं महत्व वाटणार नाही, पण आज ह्या मुलांना जे दिलं जातंय, भेटलं जातंय, आम्हाला साधं भाषण केल्यानंतर पेन कधी भेटन अशी उत्सुकता लागायची, पेन कधी भेटन आम्हाला, ते रेनॉल्डचे पेन भेटायचे, शेलोचे पेन भेटायचे आम्हाला, ते कधी विसरणार नाही. अगदी तेच तुमच्या ते तुमच्यामध्ये ती ह्या असलं पाहिजे की मला ह्या का पेनासाठी चांगलं भाषण करायचंय. एका पेनासाठी चांगलं भाषण करत असताना तुमच्यामधली विचार सामग्री सुधारणार आहे. तुम्हाला जगात काय चाललंय, देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, या सामाजिक समस्यावर तुम्हाला उपाय शोधले जाणार आहे, प्रश्न समजले जाणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला इथंच मिळणार आहे. तुम्ही बाहेर खूप लाख लाख रुपये फी भरली एखाद्या कॉलेजला, शाळेला, तुम्हाला कदाचित शाळेचे टक्के वाढून मिळतील, टक्के म्हणजे इथं तुम्हाला सत्तर टक्के भेटतात, तिथं नव्वद भेटतील. परंतु हे जे कलागुण आहे, शिक्षक जे आपल्याला प्लॅटफॉर्म देतात, व्यासपीठ देतात, हे आपल्याला बाहेरच्या कोणत्याही चांगल्या महागड्या इंग्लिश मीडियम वगैरे या ठिकाणी भेटणार नाही. मित्रांनो, ही खरी संधी आहे. एकदा वय निघून गेल्यानंतर मग आपल्याला बाराखडी जरी शिकवायला चालू केली तरी सुद्धा ते आपल्याला जमत नाही. ही परिस्थिती आहे. जे त्या वयात ज्या त्या गोष्टी शिकला भेटल्या पाहिजे. आणि इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.